सर्व महामानवांना महापुरुषांना वंदन करतो खर तर बंजारा वंजारी कायकाडी धनगड या चारही जमाती म्हणतात की आम्हाला आरक्षण पाहिजे एस टीत पाहिजे अरे शासनाच्या एस बसून पासून तुम्ही हैदराबाद मध्ये जा परंतु महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एसटीत आरक्षण मिळणार नाही खर तर एसटी आरक्षण जर मिळवायचं असेल तर खोऱ्यामध्ये डोंगरामध्ये राहावं लागतं लागतात जेव्हा ते आरक्षण मिळत तसं आरक्षण मिळत नाही बांधवांनो ज्या लोकांना आरक्षण पाहिजे ते लाखोचे मोर्चे काढतात परंतु मला आरक्षण वाचवण्यासाठी लाखोच्या संख्येने आता रस्त्यावर उतरावं लागेल खर तर तालुक्याच्या परंतु परंत तालुक्याच्या ठिकाणी नाही तर गावागावातून मोर्चा निघाल्याशिवाय न्याय मिळणार नाही खर तर या पक्षांनी हा भाजपचा आदिवासी तो राष्ट्रवादीचा आदिवासी तो काँग्रेसचा आदिवासी होणार थोडा आणि राज्य करा ही निधी वापरायला सुरुवात केलेली आहे इंग्रजांनी हेच केलं आणि आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केलं आणि आता आदिवासी वर्गी राज्य करण्यासाठी आपल्याला सोडण्याची आणि जोडण्याची नीती वापरण्यात येत आहे बांधवांनो आपण कोणत्याही पक्षात कोणत्याही संघटनेमध्ये काम करत असो परंतु ज्या वेळेला समाजाचा प्रश्न निर्माण होईल त्या वेळेला मात्र हेच मिळावं लागेल तर आणि आदिवासी समाजाच्या जमिनी आदिवासी समाजाच्या जमिनी या पाण्याचा कवर देण्याचा निर्णय पावनकुळे साहेबांनी घेतलेला आहे पावनकुळे साहेब आमच्या धरणात गेलेल्या जमिनीत अजून आम्हाला मिळालेला नाही आमच्या धरणात गेलेल्या जमिनी अजून आम्हाला मिळाले नाही तर तुम्ही आमच्या जमिनी पाण्याचा प्रकार का आहे तर हे कदापि होऊ द्यायचं नाही यासाठी गावातून गल्ली गल्लीतून आपले वर्ष करावे त्या लागतील त्यावेळेला आपल्याला न्याय मिळेल शेवटी एकच सांगतो संविधानाने ना आपल्याला अधिकार दिलेले आहेत कोणी आपले अधिकार हिरावून घेऊ शकत नाही आणि कोणी आपल्या जातीमध्ये देऊ शकत नाही आला तर हात कोणल्याशिवाय राहायचं नाही या ठिकाणी खूप सांगतो